ahmednagar शहरासह जिल्ह्यात आध्यात्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून भारतीय संस्कृतीचे महत्त्व तरुण पिढीसह आबालवृद्धांमध्ये रुजवण्याचे कार्य एम I D C येथील मंगलभक्त सेवा मंडळ गेली अनेक वर्ष करत आहे.
असुर निकंदन राम दुलारे, अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी माता, राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई, जो शत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी सीता सहित हृदय बसहु सुर भूप, सियावर रामचंद्र कपि सचिव लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी.
हनुमान जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे जागर हनुमानाचा या कार्यक्रमांतर्गत रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार एकोणीस पासून मंगलभक्त सेवा मंडळाच्या वतीने शहरातील हातमपुरा येथील श्री पावन हनुमान मंदिरात हनुमान चालीसा पठणाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ क्रांतिकारक आध्यात्मिक गुरु राजाभाऊ कोठारी यांच्या हस्ते संपन्न झाला.
विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी के काज सवारे, लाए सजीवन लखन जी, यम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते, तुम उपकार निज मुकुर सुधारे, बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि.
यावेळी मंडळाचे पवन फिरोदिया, संजय आंधळे, सचिन झंवर आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. रात्री साडेआठ ते साडेदहा या वेळेत संपन्न झालेल्या हनुमान चालीसाच्या पठणास शहराच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्तांनी गर्दी करून प्रचंड प्रतिसाद दिला.
और जरा तालियों का साथ तो दीजिए हनुमान जी के लिए. क्या कहना दरबार का, क्या कहना हनुमान का, क्या कहना दरबार का, क्या कहना हनुमान का, वो घर घर में बजते देखा डंका उसके नाम का, घर घर में बजते देखा.
जय कपीस तिहु लोक.
मंगल भक्त सेवा मंडळ हे आध्यात्मिक क्षेत्रासह सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर असलेले मंडळ असून सारोळा कासार हे गाव दत्तक घेऊन अनेक विकास कामे मंडळाच्या वतीने राबवण्यात येत असल्याचे प्रतिपादन श्री राजाभाऊ कोठारी यांनी केले आहे.
जय हनुमान. मंगलभक्त सेवा मंडळ एफ सत्तर M I D C Ahmednagar आयोजित हनुमान चालीसा पठण व भजन संध्येचं सलग चाळीस दिवसांच्या कार्यक्रमाला आजपासून सुरुवात झाली. गेली चौदा वर्ष अखंडपणे या अहमदनगर शहराच्या पावनभूमीमध्ये विविध ठिकाणी हनुमान चालीसा पठण व भजन संध्येचा कार्यक्रम या मंडळाच्या माध्यमातून अखंडपणे सुरू होता आणि त्याचंच सालाबादप्रमाणे आजचा हा पहिला दिवस. आजपासून सलग चाळीस दिवस या नगर शहराच्या विविध ठिकाणी हनुमान चालीसा पठणाचा कार्यक्रम होईल. खरं तर हनुमान चालीसा या पाठाबद्दल काय बोलावं, जितकं बोलावं तितकं कमी आहे. याचं महात्म्य, याचं महत्त्व या पाठातच दडलेलं आहे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुरा सुनावे, रोग मिटे मिटे हर चिंता. सगळं काही या पाठात सामावलेलं आहे आणि अत्यंत भक्तिमय उत्साहाच्या वातावरणामध्ये या पाठाला आजपासून सुरुवात झालेली आहे. या पाठाचे पाच आवर्तनं आणि उपस्थित प्रत्येक भाविक मुखातनं त्या आवर्तनाला साथ देत असतं. असे हजारो आवर्तनं एकाच वेळी या ब्रह्मांडामध्ये, या वातावरणामध्ये निर्माण होतात आणि त्याच्या ध्वनी आणि लहरी या निश्चितपणे एक पॉझिटिव्ह वेव्ज निर्माण होऊन आपापसातला प्रेम सद्भाव वाढीला लागतो. ही गेल्या चौदा वर्षातली अनुभूती आहे. भगवंताचरणी इतकीच प्रार्थना आहे की या हनुमान चालीसा पठणाचा व भजनाचा जास्तीत जास्त संख्येनं प्रत्येकानं लाभ घ्यावा आणि आपण स्वतः या हनुमान चालीसा पठ पाठाची अनुभूती घ्यावी. मंगल भक्त सेवा मंडळ वर्षभर गेली तीस वर्ष सतत वर्षभर सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक अनेक आरोग्यविषयक, शैक्षणिक अनेक क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेलं हे मंडळ आहे. या मंडळाच्या माध्यमातून धार्मिक, आध्यात्मिक बरोबरच सामाजिक कर्तव्याचं भान म्हणून अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात. तसेच शैक्षणिक क्षेत्रात जर पाहिलं तर अनेक गोरगरीब, अनाथ, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप, आरोग्यविषयकमध्ये ऑपरेशन्स मोफत केली जातात. अनेकांचा औषधोपचाराचा सर्व खर्च भार मंगल भक्त सेवा मंडळाच्या माध्यमातून उचलला जातो.